महिलांच्या सक्षमीकरणाची क्रांती उभारणारी संस्था महिला आर्थिक विकास महामंडळ. एकोणीसशे पंच्याहत्तर साली महाराष्ट्रातील महिलांना उन्नतीचा मार्ग दाखविण्यासाठी, या मार्गावर त्यांची साथ देण्यासाठी महिला आर्थिक विकास महामंडळ अर्थात माविम या संस्थेची स्थापना करण्यात आली. महिला बचत गटांच्या चळवळीला चालना देत महिलांना आर्थिक बळ देण्याच्या उद्देशाने गेल्या पाच दशकात माविमने लाखो महिलांना स्वयंरोजगार, कौशल्य प्रशिक्षण व नेतृत्वाची संधी निर्माण करून दिली. हजारो महिला बचत गट, लाखो महिला असा विस्तीर्ण परिवार असलेली माविम संस्था महिलांचे आरोग्य, पोषण, साक्षरता, राजकीय व सामाजिक क्षेत्रात महिलांचा सहभाग यासाठीही प्रभावीपणे काम करत आहे. बदलत्या काळाला अनुसरून महिलांना डिजिटल साक्षर करण्यासाठी, स्टार्टअप्समध्ये महिलांचा सहभाग वाढवण्यासाठी, त्यांना भांडवल व बाजार मिळवून देण्यासाठी, विविध क्षेत्रांमध्ये महिलांचे नेतृत्व घडवून त्यांच्या शाश्वत विकासासाठी माविम कार्यरत असणार आहे.
की आज माविमचा हा सुवर्ण महोत्सव आपण आयोजित करू शकलो, कारण माविमच्या प्रत्येक घटकांनी गेल्या पन्नास वर्षामध्ये यामध्ये मोलाचा वाटा उचलला. आज त्याच्यातले अनेक जण कदाचित आपल्यासोबत नसतील, पण खऱ्या अर्थानं सगळ्यांचेच कष्ट आणि माविमला प्रतिसाद देणारी प्रत्येक महिला ही आजच्या या सोहळ्याची तितकीच मानकरी आहे जितकी विभागाची प्रतिनिधी म्हणून मी आहे. त्यामुळे विभागाच्या आणि माविमच्या प्रत्येक घटकाला मी या निमित्ताने मनापासूनचं अभिनंदन करते. तुमच्या कष्टातून, तुमच्या मेहनतीतून अनेक वेळेला अनेक प्रसंगांना सामोरं आपल्याला जावं लागलं आणि त्यातून आपण महिलांना सक्षम करायचं ठरवलं आणि जवळपास वीस लाखपेक्षा अधिक महिला या आपल्या या माविममध्ये आज समाविष्ट झालेल्या आहेत. याचा आपल्याला सगळ्यांना सार्थ अभिमान आहे.